आज शालेय सहल घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला सर करत आहोत. तर सर करत असताना शिवनेरीचा पहिला दरवाजा महाद्वार या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण बघत आहात किती अप्रतिम असं दृश्य आहे. तर आता आपण ग शिवनेरी किल्ल्याच्या दुसरा दरवाजा गणेश दरवाजाजवळ आलो आहोत आणि आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. फारच अप्रतिम आणि मजबूत असं हे बांधकाम आहे, आपण पाहत आहात. हा दरवाजाची वेश या ठिकाणी थोडीशी इतिहासामुळे काळामुळे पडलेली दिसते. आणि हा पुढचा दरवाजा आपण पाहत आहोत. या दरवाजाचं नाव आहे पीर दरवाजा. पीर दरवाजाच्या समोर आपल्याला सुंदर असं गार्डन या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अद्भुत सुंदर असं हे गार्डन आहे. याला ठिकठिकाणी सूचनासुद्धा आपण पाहत आहात. प्लॅस्टिकचा वापर टाळा, आरोग्यासह पर्यावरण राखा. आपण पाहत आहात की सुंदर या इतिहासकालीन पायऱ्या आहेत आणि या बाजूने एका बाजूने नवीन तयार केलेल्या पायऱ्या आहेत. असा सुंदर ना बांधकाम असलेला किल्ला आम्ही सर करत आहोत. संध्याकाळी साडेचार पाचचा टाईम असल्यामुळे असा सुंदर देखावा आपण पाहत आहोत. हा किल्ल्याच्या आजूबाजूचा सुंदर असा परिसर व सुपीक अशी शेती आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि पुढे जात असताना किल्ल्याचा आणखी एक दरवाजा आपल्याला समोर दिसत आहे. या दरवाजाचं नाव आहे हत्ती दरवाजा. प्रत्येक दरवाजाच्या अगोदर एक बोर्ड लावलेला आहे आणि सुंदर असं नक्षीकाम असलेला असा हा दरवाजा आपण पाहत आहोत, हत्ती दरवाजा. जागोजागी आपल्याला निसर्गाचा अनमोल ठेवा, वन विभाग जुन्नर असे सुंदर सुंदर बैठक व्यवस्था असलेले बाकडेसुद्धा पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला बोर्ड दिसत आहे, छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थान, शिवाई देवी मंदिर, शिवनेरी लेणी समूह. आता आपण मजल दर मजल करत किल्ल्याच्या मेना दरवाजापर्यंत आलो आहोत. हा दरवाजा रचनात्मकदृष्ट्या कपारीत बांधलेल्या या द्वाराला दोन समांतर भिंती आणि दोन बुरुज आहेत. बुरुजा आतील बाजूस एक लहान कक्ष आहे. सुंदर असं इतिहासकालीन काम आपण पाहत आहोत. लगेच आपण पुढचा दरवाजा पाहत आहोत. फारच सुरक्षित, फारच अशी उत्कृष्ट बांधकाम शैली या किल्ल्याची आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा दरवाजा आहे कुलूप दरवाजा. कुलूप दरवाजाचे दरवाजेसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. उत्कृष्ट असं बांधकाम या ठिकाणी आपण पाहत आहोत.